Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. या बावन्न प्रश्नांसह तुमचे माझी भारतीय शाळेची सफर ज्ञान तपासा. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. भारताच्या राष्ट्रगीताचे शब्द कोणत्या महान कवीने लिहिले? टागोर, गांधी किंवा नेहरू? टागोर. छान. गणित सोपे करणारा कोणता खास अंक भारतातून आला? शून्य, एक किंवा दहा? शून्य. लाजवाब. अनेक मुळांसाठी प्रसिद्ध असलेले कोणते मजबूत झाड भारताचे राष्ट्रीय वृक्ष आहे? वड, आंबा किंवा कडुनिंब? अंदाज बरोबर आला, ते आहे वड. कोणत्या प्रसिद्ध दक्षिण भारतीय पदार्थातून अनेकदा वाफ येते? इडली, डोसा किंवा समोसा? इडली बरोबर. भारताचा राष्ट्रध्वज अभिमानाने किती रंग दाखवतो? तीन, चार किंवा दोन? आणि ते होते चार. शाळेची घंटा मोठा आवाज काढायला कोणती सामग्री मदत करते? धातू, लाकूड किंवा प्लास्टिक? हो, ते धातू होते. मान्सूनच्या पावसानंतर कोणता प्रकाशाचा सण येतो? दिवाळी, होळी किंवा ईद? आणि उत्तर म्हणजे दिवाळी. आरोग्यासाठी आसनांचा वापर करणारी प्राचीन भारतीय पद्धत कोणती? योग, क्रिकेट किंवा नृत्य? योग बरोबर. हिंदी आणि संस्कृत दोन्ही भाषा लिहिण्यासाठी कोणती लिपी वापरली जाते? देवनागरी, उर्दू किंवा तमिळ? बरोबर उत्तर देवनागरी.
कोणत्या सामान्य शाळेतील झाडाची पाने औषध म्हणून वापरली जातात? कडुनिंब, ताड किंवा पिंपळ? आणि ते होते कडुनिंब. आग्रामधील पांढऱ्या संगमरवरी बांधणीचे कोणते आश्चर्य आहे? ताजमहल, लाल किल्ला किंवा कुतुब मिनार? ताजमहल. छान. कोणते तीनचाकी वाहन अनेकदा माणसांद्वारे ओढले जाते? रिक्षा, कार किंवा बस? ते आहे रिक्षा. कोणत्या सांघिक खेळात आपला श्वास रोखावा लागतो? कबड्डी, क्रिकेट किंवा खो खो? हो, ते कबड्डी होते. कोणता रंगीन पक्षी भारताचे राष्ट्रीय प्रतीक आहे? पोपट, मोर किंवा कबूतर? ते आहे मोर. कोणत्या अभिवादनाचा अर्थ मी तुम्हाला नमस्कार करतो असा आहे? हॅलो, नमस्ते किंवा बाय? नमस्ते. क्या बात! कोणती शक्तिशाली पट्टेदार मांजर भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे? सिंह, वाघ किंवा बिबट्या? बरोबर उत्तर वाघ. कोणते सुंदर गुलाबी फूल भारताचे राष्ट्रीय फूल आहे? गुलाब, लिली किंवा कमळ? कमळ हे आहे. कोणत्या तंतुवाद्याला लांब मान असते? गिटार, सितार किंवा व्हायोलिन? सितार. क्या बात! अंतराळात प्रवास करणारा पहिला भारतीय कोण होता? कल्पना, राकेश किंवा सुनीता? राकेश, अगदी बरोबर.
कोणता सोनेरी पिवळा मसाला जेवणाला चविष्ट बनवतो? मिरी, हळद किंवा जिरे? हळद. छान. कोणता सुंदर नृत्य कथाकथन करणाऱ्या हाताच्या मुद्रा वापरतो? बॅले, भरतनाट्यम किंवा हिप हॉप? उत्तर आहे भरतनाट्यम. कोणत्या मजेदार खेळाला छोटी आणि लांब काठी लागते? क्रिकेट, गिल्लीदंडा किंवा हॉकी? गिल्लीदंडा. क्या बात! कोणती पवित्र नदी भारतातील सर्वात लांब आहे? यमुना, गोदावरी किंवा गंगा? गंगा. छान. कोणते पश्चिम भारतीय राज्य वाळूच्या ढिगाऱ्यांचे घर आहे? गुजरात, राजस्थान किंवा पंजाब? राजस्थान. वा. आपल्या राष्ट्रपिता कोणाला म्हणतात? नेहरू, गांधी किंवा पटेल? उत्तर गांधी. कोणती रंगीबेरंगी स्कर्ट आणि टॉप अनेक मुली घालतात? ड्रेस, लेहेंगा किंवा जीन्स? लेहेंगा. वा. कोणती प्राचीन भारतीय आरोग्य प्रणाली वनस्पतींचा वापर करते? आयुर्वेद, होमिओपॅथी किंवा ॲलोपॅथी? उत्तर आयुर्वेद. कोणता गोड नाश्ता रसात भिजवलेला तळलेला सर्पिल असतो? जलेबी, लाडू किंवा बर्फी? जलेबी. लाजवाब. कोणते वाद्य हात ड्रमची जोडी आहे? तबला, बासरी किंवा व्हायोलिन? तबला. उत्तम.
फर्शवर रंगीन पावडर वापरून कोणती विशेष कला केली जाते? रांगोळी, चित्रकला किंवा शिल्प? आणि उत्तर म्हणजे रांगोळी. कोणते खास कापड डोक्याभोवती गुंडाळले जाते? फेटा, टोपी किंवा हॅट? फेटा, अगदी बरोबर. कोणती पारंपरिक गाडी बैल ओढतात? बैलगाडी, ऑटो किंवा सायकल? बरोबर उत्तर बैलगाडी. कोणत्या पक्षाचा आवाज कुहू कुहू असा असतो? कोकिळ, चिमणी किंवा कबूतर? कोकिळ, अगदी बरोबर. शाळेच्या चटयांसाठी कोणता मजबूत धागा वापरला जातो? ताग, कापूस किंवा रेशीम? हो, ते ताग होते. डोंगराच्या पायऱ्यांवर कोणती खास शेती केली जाते? पायऱ्यांची मैदानी किंवा भांडीतील? पायऱ्यांची, लाजवाब. कोणती मोठी धातूची तबकडी शाळेची घंटा वाजवते? घंटा, शिट्टी किंवा बझर? आणि उत्तर म्हणजे घंटा. भारतीय संगीतात रागची रचना काय आहे? राग, ताल किंवा भजन? राग, उत्तम. एक बॅककोट गज बॅककोट हे कोणत्या गोष्टीचे पारंपरिक भारतीय एकक आहे? अंतर, वेळ किंवा वजन? अंतर, अगदी बरोबर. भारतीय पोशाखाचा भाग असलेली सैल पायजमा कोणती? सलवार, जीन्स किंवा स्कर्ट? सलवार, बरोबर.
कोणता दिल्ली स्तंभ कधी गंजत नाही? लोह, तांबे किंवा कांस्य? लोह. उत्तम. कोणत्या गोल इंधनात सुक्या प्राण्यांच्या शेणाचा वापर होतो? गोवऱ्या, विटा किंवा ओंडके? आणि उत्तर म्हणजे गोवऱ्या. सुंदरबन वाघांचे घर बनवण्यास कोणती नदी मदत करते? यमुना, ब्रह्मपुत्रा किंवा नर्मदा? ब्रह्मपुत्रा. क्या बात! सिग्नल पाठवण्यासाठी पृथ्वीभोवती कोणत्या यंत्रणा फिरतात? रॉकेट्स, विमाने किंवा उपग्रह? उपग्रह. वा! गारुडी कोणते वाद्य वाजवतात? बासरी, शहनाई किंवा बीन? बीन. छान. कोणत्या प्राचीन प्रणालीत विद्यार्थी शिक्षकासोबत राहत होते? मदरसा, गुरुकुल किंवा आश्रम? आणि उत्तर म्हणजे गुरुकुल. पाणी मिळवण्यासाठी कोणत्या विशेष विहिरींना अनेक पायऱ्या असतात? बारवा, तलाव किंवा सरोवर? उत्तर बारवा. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.